टीम ही खडी खाण लावलेली
खडी कुठून आणली? कुठं?
इकडं आजनावळ्यामध्ये लावली ती, पण ती कॅन्सल झाली, रिजेक्ट झाल्यामुळं आम्ही खडी डायरेक्ट याच्यावरून आणलेली लोणी धामणीवरून, क्रेशरवरून.
लोणी धामणीवरून आणली.
हा समोरचा स्टॉक आहे, त्याच्यामध्ये काय दिसतंय, याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला काय सांगायची गरज नाही.
हां, बरं. तुम्ही खाण कुठं काढली होती?
खाण तिकडे आजनावळे लावली, पण ते खराब दगड निघाल्यामुळे ती बंद केली आम्ही.
किती दगड काढले?
नाही काढले तिथं, ते पडलेलं का का खराब झालेलं ब्लास्टिंग करून तसंच पडलेलं आहे, ते काय आम्ही हात लावला नाही त्याला.
तुम्ही इथले सुपरवायझर का कोण?
नाही सुपरवायझर
काय काम, किती रुपयाचं मंजूर आहे?
नाही, एवढं सांगता येत नाही. इस्टिमेट काय आम्हाला सांगायचं माहिती नाही.
इस्टिमेटमध्ये कसं काम लिहिलंय?
इस्टिमेटमध्ये याचं बॉक्स उकरायचं सोळा इंच.
सोळा इंच खोल,
येस, आज जिथं उकारलं तिथं आपण चेक करू लगेच टेप घेऊन चेक करू शकतो. आज उकारलं आहे हा सोळा इंच.
सोळा इंच उकरायचं पुढं.
याला जी एच बी असती दोन पॉईंट वीसनी रुंदी जी एच बीची, तिचा थिकनेस कॉम्पॅक्ट करून वीसनी आला बा, सहा एम एमनी आला पाहिजे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, फोन डिस्टर्ब होतो.
हा बोल.
सोळा इंच खोल करायचं, दोन पॉईंट वीस मीटर.
हो येस, त्या जी एच बीची रुंदी, जी एच बी हे बारीक खडी, त्याच्यात सहा एम एम अर्धा इंची असं मिक्स असतं, त्याला जी एच बी म्हणतात.
जी एस बी म्हणजे काय सांगा? सहा एम एम अर्धा इंची खडी, छोटी खडी टाकायची.
हां हां हां, ही ही जी ही जी एच बी
ती किती इंचाची टाकायची? सहा एम एम की किती एम एम?
सहा एम नाही, ती मिक्स असते सगळी, जी एच बी मिक्स असते.
काय काय असतं
आता तुम्ही आम्हाला एवढं विचारता म्हणजे तुम्हाला आता सगळं परफेक्ट माहिती माहिती पाहिजे ना.
नाही माहिती म्हणून तर.
हा मग ते जी एच बीचा सहा इंचचा लेअर आला पाहिजे कॉम्प्लेक्स करून, त्याची रुंदी आहे दोन पॉईंट वीस मीटरनी, त्याची रुंदी दोन पॉईंट वीस मीटरनी रुंद आणि थिकनेस त्याचा सहा इंचाचा पाहिजे.
हां बर, मग ती खडी कशी असते?
हां ते आता बघा ना तुम्ही चार वेळा तेच विचारलं. ही जी एच बी समोर पडलेली साहेब.
ती पलीकडं ती किती इंची आहे?
हा, तिचा थिकनेस सहा इंच आला पाहिजे कॉम्प्लेक्स करून, म्हणजे रोलिंग मारून.
बर, मग पुढं
हां, पुढे त्याचा जी वन, जी टू आणि जी थ्री.
जीवन म्हणजे काय?
जी वन म्हणजे खडीचा मग चाळीस एम एमचा एक लेअर, त्याला पहिल्या लेअरला जी वन म्हणतात, दुसऱ्या लेअरला जी टू म्हणतात आणि तिसऱ्या लेअरला जी थ्री म्हणतात.
जी टू मध्ये किती इंच वापरायचं?
त्याचा पहिला थिकनेस येतो साधारणतः सत ऐंशी पॉईंटचा, पॉईंट ऐंशी म्हणजे ऐंशी नाही ऐंशी एम एमचा, म्हणजे चाळीसचे चाळीसच्या दोन खडी व खडी दोन.
बर, मग आता हे जी जी वन जी टू करताना काय करायचं?
हां,
पहिले जी वन झाल्यावर काय करायचं?
जीवन झाल्यावरती आता ही अशी खडी मारायची बारकी.
ही खडी मारायची.
हां, दहा M M six M M mix.
बर,
हां, त्याच्यावर दुसऱ्या वेळेस तसंच करायचं आणि तिसऱ्या वेळेस तसं करून त्याच्यावरती मुरम मारून क्लीन करायचं. नंतर शेवटला याला आउटपुट साडेपाच मीटरनी एम पी एम.
ही जी खडी आहे.
त्या टायमाला रस्ता स्वच्छ जाणून घ्यायला लागतो.
बर, पण तुमची ही खडी अशी गारपट का हो? तुम्ही जर लोणी धामणीवरून आणली म्हणजे
सगळीकडे काय सगळं रान सारखं नाही, एखादा स्पॉटेड खडा कुठेही निघतोय, सगळं नाही ना.
नाही नाही एखादं नाही ना.
तुम्ही चेक हे ना सांडलेलं तुम्ही बाजूला लगेच कळते.
या इकडं, दाखवा मला, दाखव दाखव दाखवा तुम्ही,
हा हा ना, हे सांडलेलं आहे साईडला, अजून इथं कामही नाही केलं.
दाखवा ना मग. शेती सगळी गारपट आहे. चला पुढं.
चला
टेमकर का नाव सर आपण
टेमगिरे. चालतं कसं चालतं? हा हे पहा बरं.
ही खडी चांगली दिसते जरा तिकडच्या पेक्षा चांगली दिसते.
आणि मग असं कसं काय होईल? पुढं एक मिनिट उकरून दाखव.
चला चला जाऊ पुढं, इथं तर चांगली दिसते मला.
नाही नाही इकडे पुढे उकरा तुम्ही पुढे.
हो ना,
हा पुढे उकरा, पुढे उकरायचं. हे हे तुमचंच नाही, उद्या जर चेकिंगला स्क्वॉड आलं तर आम्हाला ते का क्लिअर घावलंच पाहिजे ना.
मग ते कसं काय असं करतात सर?
आता ते कसं करतात त्यांचं उत्तर मी काय देणार आहे? याचं उत्तर नाही. आमच्या साईटवरती तुम्हाला काय प्रॉब्लेम फक्त तुम्ही आम्हाला सांगा. आणि काय जर चुकलं तर ती दुरुस्ती करू शकतो आम्ही. पाण्याची काय अडचण आहे का तुम्ही सांगा, रोलिंगची काय अडचण आहे का सांगा.
नाही मला तरी इथं जरा बऱ्यापैकी वाटते, तिथं तर खूपच बकवास आहे तुमचं तर आहे बरं का, तुमचं काय लय भारी शंभर टक्के सोने असं नाही, पण तिथं तर फुल बोगस दिसत
आता त्यांचं उत्तर मी नाही देऊ शकत, तुम्ही आमच्या साईटवरती फक्त सांगा काय अडचण. तुम्ही कुठे वगैरे सांगा, त्याचं आम्हाला काही अडचण नाही.
ते बऱ्यापैकी.
कारण हे तुम्ही आता बघतो आता
आता इथून किती लांब घेतलंय तुम्ही काम?
अं, आमचं इथं हे काम आहे दोन किलोमीटर नऊशे.
दोन. मग साहेब आता इथं जे आहे इथं बऱ्यापैकी ठीक आहे, तिकडं पाठीमागं चांगलं होतं, पण इथं नाही, इथं आहे ना, इथं आहे ना, इथं आहे ना सर, ऐका ना, ठीक आहे आता मागं तर चांगली आहे, मी काय खोटं बोलत नाही, परंतु इथं जे तुम्ही यूज केलंय ना हे हे हा हे मटेरियल खराब आहे बघा, तुम्ही चेक करा, तुम्ही वेचून काढा हवं तर.
नाही नाही थिकनेस आहे, तुम्ही उकरून दाखवा थिकनेस आहे पण. आणि याला कसं आहे एकदम नॉर्मल. हा हम्म. हम्म.
हे बघा कॅमेरा जरा जवळ दाखवा दादांपाशी.
ह्या ह्या दग ह्या दगडाला काय आहे
ठीक आहे ना, ठीक आहे ना, वेचून मग दाखवू का मी?
बरं? याला स्पॉटेड आहे का काय? नाही नाही हो, आता मी तुम्हाला सांगितलं ना, एखादा खडा करेक्शन खाणी वय खाणी ती
नाही नाही भाऊ, ऐका, बसा ना, बसा इथे, बसा इथे.
खाणीवरती एखादा एखादा खडा येत होते ना.
ऐका ना, ठीक आहे सर. हा बघा, खाणीला असं दगड नाही चालत भाऊ, हे खाणीचा दगड नाही, कशाला ते खाणीवाल्या ओरडत नाही ना.
नाही बरोबर आहे, पण एखादा नाही ना, हा एक मिनिट एक मिनिट नाही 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 पण एखादा खडा चुकू एक मिनिट येत तसंच नाही ना.
हे बघा ना, हे कसं आहे, हे बघा तुमच्या हातात देतो, हे बघा हे कसं आहे, हा ठीक आहे, पण हा पण तसाच आहे बघा, गारपट आहे भाऊ.
हो तुमचं म्हणणे बरोबर आहे. अहो आता किती निभार दगड येतो.
ऐका, हे बघा जरा मी तुमच्या हातात देतो, हे काय आहे कसं आहे सांगा ना.
हा हे बघा ना,
हा हा चांगला आहे ना, हा ठीक आहे, जरी इथं दिसत असेल माझं काही म्हणणं नाहीये, पण तुम्ही जे म्हणताय ना, हे बघा आता हे जे आहे हे पण गाराचं आहे, हे तर गारच आहे सर.
हा मग सगळ्या अख्ख्या याच्यामध्ये सगळं हा गार अहो गार नाही, हे मार खालेला आहे हा सगळा
हे तुम्ही दादा इथं जरा झूम करा, हे काय आहे? ठीक आहे, आम्हाला काय तुमचं काय म्हणजे बदनाम नाही करायचं, जे वस्तुस्थिती ती तुम्ही स्वीकारली पाहिजे. हे पहा, हे तसंच आहे, मी काही वेचत नाहीये. हे काय आहे अहो, असं त्या लोणी धामणीला खूप चांगली खाण आहे, असं मिळतच नाही.
आहे ना का?
तुम्ही ते बदनाम करताय त्या खा खानवाल्याला.
तुम्ही बरोबर नाही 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 तसं असं थोडी.
हे बघा हे काय आहे, हा तिकडचा मागचं जवळपास आपण चालत आलो, सगळी दगडी चांगली आहेत, पण ह्या इकडं दगडी तुमच्या चांगल्या नाही आहेत. पन्नास टक्के दगडी चांगल्या आहेत, पन्नास टक्के खराब. बघा तुम्ही तुमच्या डोळ्याने टेमकर सर, टेमगिरे.
पुढे या चला, पुढे दाखवतो तुम्हाला.
नाही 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 इथं बघा ना.
जे जी रुंदी बघा ती बघा, एखादा अर्धा सगळे सगळ्या याच्यामध्ये काय सगळे दगडी, एक दगड जरी बा गावला तर त्याचा तुकडा होऊन त्याचे दहा दगडी तयार होते.
अहो दादा ऐक, हा ना, पण अख्खे नाही ना हे सगळं. चला ना पुढं मग, चला. तुम्ही म्हणता ना एक दगडा तुकडला तर दहा दगड तुकडला.
हो होता ना.
आता चला या. काय आपण तिकडे जाऊया पार शेवटपर्यंत. सहा किलोमीटर चालायची कॅपॅसिटी आपली, परत येऊ शकतो. आणि आपण तिकडे डायरेक्ट लगेच हे करून टाकलं ना, ते काय म्हणतात त्याला, मुरुम टाकलं ना, त्यामुळे कळत नाही.
नाही नाही, एक एक मी एका एका
बघा ना भाऊ, हे बघा ना. अहो तुम्ही जे म्हणताय ना सर, तुम्ही म्हणताय का चांगले नाही नाही, हे बघा ना, नाही ना, तुम्ही म्हणताय का एक दगड पडल्यामुळे त्याचे दहा तुकडे होतात, पण तसं नाही ना.
आहे ते आम्हाला मान्य आहे ना, त्याच्यामध्ये एखादा अर्धा खडा येतोच आहे, आम्ही नाही म्हणतच नाही ना. आम्ही आम्हाला मान्य, आम्ही नाही म्हणत.
सांगा ना मला, हे बघा.
आणि याला कसं असतं, पाणी रोलिंग व्हायला लागतं, त्याच्यामुळे आम्ही हे आम्ही हे ओपन ठेवले.
नाही भाऊ, विषय काय नाही, आम आम्ही तुमचं म्हण
आम्ही काय असं लप चोरून लपून लगेच गाड गाडणे अशातला काही भाग नाही.
नाही ना. अहो आम्ही म्हणलो का तुम्हाला चोरून लपून काढले का, पण घाई झाली नाही याच्यात. हे बघा, नाही नाही हो सर,
नाही ना, कशी आता त्याच्यावर त्याच्यासाठी राहिलेली. आता काय सांगायचं तुम्हाला.
चला पुढे जाऊया. मला दाखवा तुम्ही कोणता पीस तुमचा खूप चांगला आहे. आपण तुमचं चांगलं पण दाखवू क्वालिटी. तो माणूस आहे ना, त्यांनी खूप चुकीचं काम केले तिकडे.
नाही पण आता मी काय चुकी सांगितलं की जे आहे तेच.
ते आता हे बघ, हे बघा, हे बघा, हा ऐका सर, हे बघा, हे दगड खराब, ते दगड चांगले, हे मान्य, हे खराब आहे, हे मान्य.
आता ही जी एच बीची रुंदी ही मान्य आहे, पण ही जी एच बी अहो ते तेच दगडी घ्यायची, काही फरक नाही, एकाच ठिकाणचा माल आहे हा.
मग बघा आता, मग हे असे गारपट का आले, हे कसे काय काळे दिसतात?
चुकून या बघ, सगळे काय सगळे सारखे, आपल्या हाताची बोट काय पाची सारखी नाही. थोडंस नाही ना, असं ना होऊच ना आता कसं काय
अहो नाही हो, अहो हे बघा, दोन्ही बोट हे बघा, दोन्ही हाताची सारखी आहेत. हे बघा, बदल नाही, नाही नाही, ती सगळी सारखी ठेवली ना तर मिसबॅलन्स होईल.
ते आहे दोन हाताची नाही, एका हाताची, दुई हाताची, दुई हाताची नाही.
तुम्ही इथं हायचे दगड हे चांगले आणलेत, हा पीस इकडे जे आहेत ना हे गारपट वापरले, गारपट दगड दिसतात. सांगा मला तुमचं चांगला असेल, काय आमचं म्हणणं नाही. बघा आता हे गारपट, गारपट पन्नास टक्के गारपट, त्यांनी शंभर टक्के वापरले, तुम्ही पन्नास टक्के वापरले.
नाही असं नाही. बघा मी आम्ही मान्य करतो, पण इतकं कसं होतं सगळे काय दगडी अहो थोडाफार त्याच्यामध्ये
नाही मग सांगा ना आहे ना. अहो ते लोणी धामणीला मंचरवरून सगळ्या ठेकेदारांना तिथूनच आणायला सांगितलं जातंय, हे मी बघतोय.
सगळं. आणि तुमच्या इकडे स्पॉटेड माल आहे
हा आमच्या तालुक्यामध्ये, तुम्ही कोणत्या तालुक्यातले?
तेव्हा नाही आंबेगाव
मग पाहा बरं, मग आंबेगाव असून तुम्ही आंबेगाववाल्यांचंच नाव ठेवता का?
नाही ना, त्याला काय अहो जे आहे तेच आहे, काय आम्ही याच्यात बदल बदल नाही करत.
चांगली गडी, एक नंबर आहे, आवडली मला, काय हरकत नाही, हे चांगली आहे ना. पण तिथं भंगार आहे, याच्या खाली काय हे कोणी पाहिले उकरून?
चांगलं नाही नाही नाही, ही याच्या खाली काहीच नाही, हे जी एस बी आहे, हा एवढा थिकनेस याचा
हे ठीक आहे, चला.
कॉम्पॅक्ट करून तेवढा थिकनेस आहे.
तुमचं गाव कोणतं? आंबेगाव मध्ये कोरांदळी
फरंदाई फरंदाई. ए गाडी घेऊन येता का रे?
नाही. आता ते दिसतंय मित्र, काय खोडा घेऊन आमच्या मागे फिरून कशाला दमता विनाकारण?
नाही नाही मग दाखवते त्यांना ना, ते म्हणतात चांगलं चांगलं आहे आमचं.
नाही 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 ते म्हणतात चला दाखवा का मला, जे जे दाखवताय दाखवले.
या बघा ना मग साहेब,
मी तर काही याच्यात चुकीचं सांगितलं, चुकीचं काही तुम्हाला दाखवलं, जे आहे ते मान्य आहे मला, पण ते पन्नास पन्नास नाही ना, पन्नास टक्के नाही.
मग दाखवा ना मला. अहो, गारपट आहे की नाही? पन्नास टक्के दगड गारपट.
आता तुम्ही एक मिनिट, तुम्ही आता हे आम्हाला तेच खडी इकडं आम्ही वापरली <laughs> नाही कसं काय?
चला दाखवा. हे चांगलं आहे, हा पीस हा चांगला आहे. नाही ना, मग इकडं तर गारपट कसं काय? त्याला गार दाखवा बरं, एक गार नाही दगडात.
ए गाडी
त्या दगडीला एक सुद्धा गार नाही. आहे का गार? कुठे गार दाखवा. ही सगळी ओरिजिनल दगडी आहे, चांगली आहेत, गार नाही याला. हा बघा इथं आहे गार
थोडं ते
नाही, पण तिकडे सगळं तसंच आहे.
नाही नाही असं होऊ शकत नाही. काय
तर आता इकडं जर तुम्ही गेलं ना, हे उकरा,
नाही नाही
हेच दिसणार आहे साहेब.
मटेरियल एकच वापरले, जे मटेरियल तेच मटेरियल इकडे वापरले आम्ही.
उकरा ना मग,
काही याच्यात काही बदल तर काही करते नाही ना.
हेच सांगू.
बरं आम्ही ओपन ठेवलेले ते काय गाडलं नाही काय नाही काय नाही, आम्ही ओपन ठेवलेले ना.
ते किती दिवस काम झालंय? किती दिवस पूर्ण केलं?
नाही नाही दोन महिने झाले आता.
दोन महिने?
हा
मला वाटत नाही दोन महिने.
दोन महिने काम चालू झालेले.
आता इथं उकरा बरं,
ए अर
गेला कधी? झालं काय? त्याला आपणच म्हणलो जा म्हणून. बरं या ना सर, थोडं अजून जरा चालू, जरा थोडस व्यायाम होईल आपला. या चला इथं थांबू आपण जरा. इथं बघा मला द्या, तुम्ही वेचून दाखवा दगडी हे कसे आहेत हे तुम्ही तुमच्या मनाने सांगा सर. आहे की नाही गारपट? जी जी वस्तुस्थिती ती मान्य केली पाहिजे. हा ठीक आहे, होतं असं पुढं माग, आम्ही पण मान्य करतो, पण इतकं तुम्ही इकडे जसं जाशाल ना भाऊ, तसं ते अजून ते गारपटचं प्रमाण वाढतंय.
बघा ते जर आम्हाला गारपट असतं तर तुम्ही रात्री तुमची बहीण मला बघितली मी, तुम्ही म्हणले ते गाडून टाकला. हे गाडायचं वगैरे नाहीच ना, आम्ही गाडणारच नाही याला ऑलरेडी.
ती वाईट पाहिली असेल, आम्ही काय तुमचं काय चुकीचं आहे असं म्हणत नाहीये.
हा मग
आमचं ते इकडून जे चालू आहे ना आपटळ्यापासून रोड, तो मस्तपैकी चालू आहे. इथंच का असं आहे? हे बघा आता हे काय आहे?
याची रुंदी आता त्या रोडची रुंदी एवढी.
भाऊ तुम्ही मला सांगा ना, हे गारपट आहे का नाही?
अहो आता काय याच्या याच्या पलीकडे तुम्ही कसं कुठून दगड आणणार आहे?
काय मग आता काय करणार सांगा ना.
हा
आता वस्तू तिथं मान्य केली पाहिजे ना. ठीक आहे, तुमचे काही दगडी चांगले आहेत, काही काही पीस हा पण तसा काय एवढा वाईट नाही, पण आहे खराबच आहे.
त्यांचं नाही साहेब, तुम्ही त्यांचं आमच्या पैसे काढू नका. आता बघा आम्ही आमच्या एक मिनिट माझं आम्ही उत्तर कशी दिली तुम्हाला, जे आहे तसं सांगितलं म्हणजे पलीकडे काही नाहीच नसेल.
ए, त्यांचं तुमचं नाही आम्ही घरी तुलना, पण तुमचं काम बुवा त्यांच्यापेक्षा बरं आहे.
तुम्ही आता कोणी इथला रावसाहेब जी वगैरे त्यांना विचारा याची खोदे किती, मी तुम्हाला सांगेल त्याचप्रमाणे.
अहो तुम्ही खोदले बरोबर खोदले, पण काय केलं तुम्ही, यातले बऱ्यापैकी दगड आहे ना, हे गारपट आहे, एवढाच विषय.
हा जीएसबीची रुंदी जीएसबीची रुंदी. तुमचा खडीचा थिकनेस
आपलं काय म्हणणं नाही, तुमचं काम तुम्ही केलंय बरोबर केलं असेल
पाण्याचा कधी तुम्हाला म्हणजे आता तुम्ही आता साईडला बघा सगळं वल्ल दिसणार आहे तुम्हाला. रोलिंग चालू आहे, तुम्ही आले तरी लोजर चालूच होता. तुम्ही याच्या पलीकडे तर आता याच्या पलीकडे आम- आम्ही तरी काय करू शकतो? तुम्ही आता साईट आले तुम्हाला वल्ल दिसते का नाही, किंवा लो- लोलर बंद आहे का, किंवा हा तुम्ही खडीचं म्हणता ना ठीक आहे, हे मी मान्य करेन. याच्यामध्ये दा- पाच दहा खडे निघणार सफेद. तुम्हाला आता जे चांगला माल आहे तोही दाखवला.
तो चांगलाच आहे, आम्ही कुठं म्हणतो.
हा, आणि ऐकून घ्या, आणि जे तुम्ही म्हणा याला जर मुरम दा- मा- याला मुरम मारायचा नसतो, याला मुरम नाहीये, उगाच नॉर्मल नॉर्मल पातळ मुरम आहे आणि शेवटच्या लेअरला मुरम आहे.
हा बरोबर, हो बरोबर.
मग आता हे आम्ही जर काढून टाकलं तुम्ही काय म्हणले तुम्ही हटकून काढ.
अहो याच्यावर हे तुम्ही हे टाकता ना खाली तुमची ही खडी, हा मग हे टाकते ना, तिकडं तसं काही केलंच नाही.
हा, ही दहा एम six M M mix लागते. हा, ही फक्त सांध्यांमध्ये बसण्यासाठी आणि जास्त पावसाचं क्षेत्र असल्यामुळे हे पाणी निजरून खाली जाऊन आउट झालं पाहिजे, ह्यासाठी हा फरक.
हा फिट व्हावा
याच्यातले मुरम मारून ते काय जागच्या जागी थांबवायचं नाही, याला हे कारण आहे.
म्हणून आपण छोटी खडी वापरतो.
हा, दहा M M six M M हे मा- याला मारायचं लागते, हे म्हणून नाही मारायचं नाही, याच्यावर डांबर नाही.
याला डांबर का नाही मारत आपण?
याचा ज्यावेळेस पूर्णपणे लेअर होईल, हे बघा हे पलीकडे केलं हे, याला आउटपुट साडेपाच मीटरनी डांबर आहे, याला एमपीएम म्हणतात.
हा मग आता हा जो हे आहे हे साफ करून याच्यावर डांबर मारायचं.
हा, हे स- हे टोटल साफ करायचं आणि याच्यावरती साडेपाच मीटरनी एमपीएम येणार आणि मग कार्पेट शेलकोट येणार.
एनपीएम म्हणजे डांबर टाकतात का?
हा, तेच बीबीएम बीबीएम म्हणते त्याला.
बीबीएम अगोदर डांबर हे करायचं.
नाही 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 नाही, हे झाडून घ्यायचं, याला टॅकवाडला डांबर असतंय आणि मग ही चाळीस एम एम त्याच्यावर टाकायची रोलिंग, आणि त्याच्यानंतर अर्धा इंची डांबर मारली, अर्धा इंची मारायची, त्याला एमपीएम म्हणतात.
हा तसं काहीच नाही केलं तिकडं.
ना तुम्ही तिकडला चार चार वेळा आम्हाला विचारलं, आपलं काय चाललंय बघा.
<laughs> नाही विचारत आम्ही. ठीक आहे, ते टेमकर साहेब आपल्याला चांगल्या पद्धतीने सांगतात. तिथं टेमकर साहेबांचं काय आम्ही काय सगळंच असं खराब आहे असं नाही सांगणार, पण बऱ्यापैकी त्यांची खडी तर चांगली आहे.
आणि कामाचं पोझिशन कसं काय ते पण सांगा. म्हणजे तसं नाही बाबा का पाणी कमी दिसतंय, लोलर लोलर रोलिंग कमी दिसतंय.
आमचं काय म्हणणं नाही भाऊ. अहो ते पाणी बिनी काय लोकांना काय माहिती, इथं लोक तक्रार कायची करतात, तुम्ही मुरुम नाही वापरला माती वापरली आणि पाणी नाही मारलं, लोक एवढीच तक्रार.
हा, साईडला साईडला तुम्हाला टोटल दगडाचा भाराव दिसत
हो लोकांना लोकांना टेक्निकली माहिती कमी असते,
त्या साईडनं, तर बाहेरच्या साईडनं बघा टोटल दगडाचा. आणि द- इथं जर पावसाचं क्षेत्र आहे, इथं जर म- माती वापरली हे राहणार आहे का? हे पुढच्या वर्षी आम्हाला, आज हे वर्षी काम नाही, पुढच्या वर्षी होणार आहे. पुढच्या वर्षी लोक येऊन देतील का? हानतील ना धरून, काय काम केलं म्हणते ते तेव्हा काढलं तुम्ही तेच पुन्हा
ते जाधवांना सांगा ना तुम्ही. आता ते इथं नाहीये, आता काय करायचं.
आहे साईड सगळे.
बरं ठीक आहे, आता हे बघा मी या ठिकाणी आता खूप चालत आलोय. यांचे पन्नास टक्के दगड, पन्नास किंवा चाळीस टक्के दगड जरी गारपट आहे आणि हे मान्यही करतायत, पण बाकी काम ते व्यवस्थित करतायत. परंतु साहेब तुम्ही याच्यामध्ये दखल घेऊन जरा चांगलं मटेरियल वापरावं ही आमची अपेक्षा आहे.
साहेबांची विजिट काय नसती, आले होते काय अ, अशी हाय नाही करते.
कोण साहेब?
जा- जाधवराव साहेब डेप्युटी गामच
आणि मग ते
तिथं मग आम्ही आमच्या पुरतं पण आम्ही तिकडे काय साईड होतो, आमची एवढं लांब काम चालू आहे, आम्ही हे आमचा टाइम सोडून तिकडेच काय जाऊ हो राहायला. आमच्या साईडवर कसं आहे. आणि अं, इथं जे म्हणून उताळेराव साहेब आहेत, अहो, ते जरी आले तरी कान धरतात.
पण ते न बोलणार की आपण हे नीट करायचं ना. मालकी तर काय आम्हाला म्हणत नाही कोणी का तुम्ही मटेरियल कमी वापरा काही करा, असं काही नाही. दणकून आहे, तुम्ही कुठे उकरायचं तुम्हाला ते तुम्हाला अंदाज चाललाय.
तुम्ही एवढं जाधव साहेबांना घाबरता, मग तसं तिकडे का होत नाही?
अहो पण आता मी ते तुम्ही ते आतापर्यंत मला हा प्रश्न जवळजवळ वीस वेळा विचारला. तुम्ही त्या साईडचं मला नाही, मी त्या साईडचा इन्चार्ज नाही, मी या साईडचा इन्चार्ज.
हे काम आणि ते काम सेम आहे ना?
सेम, काहीच फरक नाही याच्यामध्ये. एकच क्वालिटी, एकच डिझाईन, एकच सगळं काय असेल.
तुम्ही आणि जाधव, आवटी आणि जाधव पार्टनर तर नाही ना?
नाही नाही, आवटी मंचरचे राहणार आहे प्रॉपर, हे बोरी जाधववाडीच्या जुन्नरचे राहणार आहे.
हा, म्हणजे तुम्ही बाहेरच्या तालुक्यातून येऊन चांगलं काम करता,
<laughs> तसं नसतं. हा बावीस वर्षाचा अनुभव आहे मला याच्यामध्ये, ह्या कामामध्ये. माझ्याबरोबरचे जोडीदार ठेकेदार झाले, मला ठेकेदार नाही व्हायचं. मी माझ्या फक्त अनुभवपणाला लावतो हा. आणि मग न कोणी आता मी संपलेलं आहे. मुलगा आर्मीमध्ये, मला एकच मुलगा, तो मिलिटरीमध्ये, मुलगी एक आहे, ती डॉक्टर आहे. फक्त हे शेवटचं काम फायनल करून द्यायचे, याला राम राम द्यायचं, हे मी मालकांना सांगितले. पैसे कमवायचे किंवा काय करायचे हे येतो मी कधी हे काम करीत नाही. एक नशा आहे मला या कामाची.
मग तसा विचार बाकीच्या ठेकेदार का केला पाहिजे, केला पाहिजे केला पाहिजे की नाही?
नाही, ते ते तो प्रश्न त्यांचा आहे, हे माझं मी वैयक्तिक सांगतो. हो, त्यांनी प्रत आणि एक मिनिट, चार चार वेळा हे काम होत नाही, हे काम एकदाच होते. आणि आता जर काम हे काम एक आता चालू वर्षी होणार नाही, हे पुढच्या वर्षी होणार आहे. हे काम पुढच्या वर्षी होणार, याला एम पी एम डांबरचं काम पुढच्या वर्षी होणार आहे. आणि चालू वर्षी पावसाळ्यामध्ये जर हे वाहून गेलं, खराब झालं, पुढच्या वर्षी इथं आम्हाला येऊन द्यायची नाही. तिकडं फांगडीच्या मागे तर गाड्या अडून पळा म्हणते.
बरं चला, खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी एवढं उन्हातानामध्ये आले.
तुमचे पण आभारी आमची मुलाखत घेतल्यामुळं.
ठीक आहे साहेब, तुम्ही काम तुम्ही चांगलं बोलले आणि चांगला असा म्हणजे आदर्शवादी बोलताय. खडी फक्त तशी पाहिजे होती बोलल्याप्रमाणे तुमच्या रोखठोक ठोक ठोक.
ते मान्य करू. पण कसं असतं, थोडंसं इकडं तिकडं होतं प्रत्येक गोष्ट. तुम्ही कुठल्या साईटवर जा, पण माझ्या हिशोबाने मी तर काम चोख करतो.
हम्म, हम्म. ठीक.